नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं Sonalis Fashion world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आपला शिवण क्लासचा 14वा दिवस. तर आजच्या दिवशी आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला एकदम परफेक्ट अशी फिटिंग कशी करायची, तेही अगदी डिटेलमध्ये, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजची फिटिंग अजिबात बिघडणार नाही. आणि बऱ्याच जणींना प्रॉब्लेम असतो की मुंड्यातील शिलाई जी असते ते खालीवर होते, कमी जास्त होते, बाही जोडायला कमी पडते. तर कशा प्रकारे एकदम परफेक्ट फिटिंग करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया. आणि तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. काय होतं ना, तुम्ही व्हिडिओ स्किप करत करत बघता, मग जे मधले मधले पॉईंट असतात ना मी सांगितलेले ते मिस होतात. आणि मग नंतर जेव्हा तुम्ही पण ब्लाऊज फिटिंग वगैरे म्हणजे जे काही मी सांगितले असेल ते तुम्ही करता, त्यावेळेस कुठे ना कुठे तुम्हाला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. चला आता आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर ब्लाऊज फिटिंग करताना काय काय गोष्टी चेक करायच्या ते बघूया. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे आणि ते कसं जॉईंट करायचं तेही मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्यांना शोल्डर परफेक्ट असं जॉईन करायला येत नसेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, शोल्डर जोडताना ब्लाऊजची फिटिंग करताना सगळ्यात अगोदर इथे बघा, मी हा आपला जो प्रिन्सेस कटचा हा पुढचा एक भाग आहे तो घेतलेला आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचंय, कमरेचा चौथा भाग असं उलट ठेवूया आणि इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा. तर तुमचा कमरेचं माप जेवढं असेल ना त्याचा चौथा भाग टाकायचा. तर या मापामध्ये माझ्या कमरेचं माप आहे 6.75 इंच, म्हणजे 27 इंच आहे, त्याचा चौथा भाग येतो 6.75 इंच. तर इथे बघा, बरोबर इथे आपल्याला 6.75 इंच मार्किंग करायचा आणि साईडला तुम्ही जेवढं पण शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तेवढं. तर बघा, आपण ब्लाऊजमध्ये 1.75 इंच शिलाई मार्जिन घेतलं होतं, तर बरोबर आपलं तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे आपली 8.5 इंच. तर इथे बघा, आता ही हुकाची पट्टी आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला सोडायचं नाही, बरोबर जिथं शेवट आहे गळ्याचा एंड तिथपर्यंत पकडायचा आणि इथं 8.5 इंचावर मार्किंग करायचं. तर थोडंसं हलकंसं खेचून मार्किंग करायचं, कारण आपलं ब्लाऊज घातल्याच्या नंतर थोडासा तणतो ना, त्याच्यामुळे. ते इथे बघा 8.5 इंच असं मार्किंग करायचं आणि साईडला 1.75 इंच आपलं शिलाई मार्जिन, म्हणजे आपलं ब्लाऊज आहे ते परफेक्ट आहे, कारण आपण कटिंगच परफेक्ट केली आहे त्यामुळे कमी जास्त होत नाही. पण जरी झालंच तुमचं तरी तुम्ही साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा असेल तो कट करून टाकायचा. त्याच्यानंतर इकडच्या साईडला बघा, आता ही आहे आपली लुकाची पट्टी, कारण ही लुकाची पट्टी आपण एक्स्ट्रा लावतो पुढं, तर ती मोजायची नाही. तर ही पट्टी इथपर्यंत आहे, ते इथून एवढं सोडून द्यायचं. त्याच्यानंतर इथे बघा, बरोबर 6.75 इंच इथं मार्किंग करून घ्यायचं आणि साईडला 1.75 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवलं होतं तेवढं 1.75 इंच शिलाई मार्जिन, ते इथं 1.75 इंच आहे, तर एवढासा थोडासा जास्त आहे कपडा. त्याच्यानंतर इथे बघा, आता छातीचा चौथा भाग, इथं छातीचा चौथा भाग 8.5 इंच.
आणि परत आपल्याला इथं 1.75 इंच शिलाई मार्जिन. तर इथे बघा, तर इथे याच्यामध्ये एवढा एक्स्ट्रा झालेला आहे. तर तुमचा जेवढा पण एक्स्ट्रा होत असेल तिथं असं सरळ लाईन आखून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा. आता याच्यात जास्त नाहीये, नाही कट केला तरीही चालेल, पण जर तुमचा जास्त होत असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एवढा कट करून दाखवते. समजा तुमचा जेवढा पण झाला तेवढा एक्स्ट्रा असा कट करून टाकायचा अशा प्रकारे. ओके, एकदम परफेक्ट. कारण त्याच्यामुळे काय होतं ना, आपली जी फिटिंगची लाईन असते ना तेही एकदम सरळ आणि परफेक्ट येते. आता पुढचा आणि पाठीमागचा भाग झाला, त्याच्यानंतर सॉरी पुढचे दोन्ही पण पार्ट झाले. आता बॅक पार्ट कसा मोजायचा ते सांगते. आता बॅक पार्ट पण असा डबल फोल्ड करून घ्यायचा, शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचे व्यवस्थित, असं ठेवायचं कमरेचा भाग व्यवस्थित. आणि इथं आपल्याला कमरेचा चौथा भाग 6.75 जेवढं पुढे घेतलंय तेवढंच इथे पण घ्यायचं आणि 1.75 इंच शिलाई मार्जिन म्हणजे आपलं पण बरोबरच आहे, काही कटिंग वगैरे करायची गरज नाही. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला आता काय करायचंय, आता बाही जोडायच्या अगोदर आता मुंड्यातली शिलाई वर खाली होऊ नये म्हणून काय करायचं, हा जो पुढचा पार्ट आणि हा पाठीमागचा पार्ट आहे ना तो आपल्याला असा एकावर एक ठेवायचा. इथे बघा अशा प्रकारे खालच्या साईडने आपल्याला सरळ करून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर ही शोल्डरची शिलाई आहे ती बरोबर अशी ठेवायची आणि इथे बघा अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. तर बघायचं कमी जास्त होतंय का, तर इथे बघा मागचा पार्ट थोडासा हलकासा वर आहे, तर इथे आपण तुम्हाला दाखवते मी थोडासा तसं सरळ ठेवून घ्यायचं अगोदर खालच्या साईडला व्यवस्थित. इथे बघा जो पाठीमागचा पार्ट आहे ना तो आपला हलकासा इथं कमी जास्त होतोय. तर इकडं वरती आपल्याला कट करायचं नाही, ही फिटिंगची लाईन आहे ना इथपर्यंतच आपल्याला जेवढा पण कमी जास्त होत असेल तेवढं इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे असा. ओके, सेम याच पद्धतीने तिकडच्या साईडचं पण करून घ्यायचं. तर आता आपल्याला बाही कशी जोडायची, तर आता इथपर्यंत तर आपलं क्लिअर झालं. त्याच्यानंतर आता बाही जोडायची, तर बाही जोडायच्या अगोदर पण आपल्याला बाही चेक करायची की हे जे दोन्ही पार्ट आहेत ते कमी जास्त आहेत का, तर तसं त्याच्यासाठी अगोदर बाही अशी बरोबर व्यवस्थित ठेवायची. आणि याच्यात पण बघा हा जो एक पार्ट आहे तो थोडासा कमी जास्त झाला आहे. जर हे जर आपण वेळोवेळी चेक नाही केलं ना तर आपली मुंड्यातली शिलाई जी आहे ना ती खालीवर होते आणि ब्लाऊज पण फिटिंगला व्यवस्थित येत नाही. तर एवढं बघा जास्त झालं, कारण शिलाई तर आपण कमी जास्त घेतलं ना तर मग कमी जास्त होतं, त्याच्यामुळे हे ब्लाऊज फिटिंग करण्याच्या अगोदर चेक करायचं. आणि एकदा सवय लागली ना ही चेक करायची, वेळ अजिबात जात नाही, 1-2 मिनिटात पूर्ण ब्लाऊज आपला चेक करून होतो. पण नंतर फिटिंग आपल्या ब्लाऊजची जबरदस्त असते एकदम. आणि त्याच्यानंतर बघा आता आपल्याला इथं बाही जोडायची, बाही जोडायच्या अगोदर बघा ही जी थोडंसं शोल्डर कमी जास्त झालेलं असेल ते इथं आपल्याला सरळ करून घ्यायचं. आणि इथून बघा इथून 2 इंच आणि इथून पण 2 इंच पुढच्या आणि पाठीमागच्या भागाला इथून एवढी आपली लाईन ही सरळच असली पाहिजे. जर कमी जास्त असेल तर इथं आपल्याला कट करून असं सरळ करून घ्यायचं.
ओके, इथे बघा तर व्यवस्थित पूर्ण आपली कटिंग करून झाली. ओके, आता हा जो आहे आपला शोल्डरचा मधला भाग आणि इथं आपली बाहीचा जो मधला भाग आहे तो आपल्याला इथं असा कट मारून घ्यायचा. आता कट मारल्याच्या नंतर इथे बघा हा जो कट मारलेला आहे तो बरोबर शोल्डरला असा ठेवायचा आणि इथे एक पिन लावून घ्यायची. म्हणजे जे नवीन शिकणारे असतात त्यांना काय होतं, डायरेक्ट मधून अशी बाही जोडायला कम्फर्टेबल नसतात आणि व्यवस्थित येत पण नाही, इकडे तिकडे सरकल्या जाते. त्याच्यामुळे इथे अशी एक पिन लावून घ्यायची. त्याच्यानंतर बघा इथून असं बोट ठेवत ठेवत आपल्याला अशी बाही चेक करून घ्यायची आहे. तर इथे बघा अशी चेक केली की लगेच आपल्याला इथून शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं आल्याच्या नंतर ही जी पिन आहे ती आपल्याला काढायची आणि आता पूर्ण बाहीला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि बाहीला शिलाई मारताना बाही आपल्याला अजिबात खेचायची नाही आणि बाहीची कटिंग जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, नक्की बघा. एकदम परफेक्ट अशी बाहीची कटिंग सांगितलेली आहे, तेही फॉर्म्युला सहित नक्की चेक करा. जे पण थोडंफार जास्त झालेलं आहे ते इथे आपल्याला कट करून टाकायचं आहे. ते बघा हलकंसं थोडंसं जास्त झालंय आपलं, ते इथं आपण कट करून टाकूया. आता त्याच्यानंतर आपण आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करताना बरोबर असं शोल्डरच्या इथे व्यवस्थित पकडायचं बाही. इथे बघा एकदम परफेक्ट असं आहे. आता आपल्याला इथून शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे व्यवस्थित लॉक केल्याच्या नंतर ही जी शोल्डर आहे ना ते हाताने असं सरळ करून घ्यायचं आणि हा जो पाठीमागचा भाग आहे तो असा सरळ ठेवायचा. आणि ही जी आपल्या फिटिंगच्या लाईन आहेत ना इथे बघा ही जी आपण शिलाई आहे ना फिटिंगची त्याच शिलाईवर परफेक्ट अशी ह्या बाहीची पण आपली शिलाई अशी आली पाहिजे, असे एकावर एक व्यवस्थित अशी आली पाहिजे. आणि मग नंतर आपल्याला अशी सरळ पूर्ण शिलाई मारून घ्यायची. नंतर हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथं कट करायचा.
आता आले ना सरळ एकदम परफेक्ट अशी. त्याच्यानंतर असं उलट करून घ्यायचं. तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन असेल तर तुम्हाला ही सरळ बाजूने शिलाई मारायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही असं उलट करून पण शिलाई मारू शकता, कारण साईडला ओव्हरलॉक आहे. आणि इथं बघा आपली फिटिंगची शिलाई एकदम परफेक्ट अशी येते. त्यामुळे ह्या ज्या आपल्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. आता आपण फिटिंगची शिलाई मारूया. त्याच्या अगोदर इथं उलट केल्याच्या नंतर एक पाव इंच मार्जिन सोडून इथे एक शिलाई मारून घ्यायची. आणि आपला दंडघेर आहे 6 इंच, इथं बरोबर 6 इंच मार्किंग करून घ्यायचं. आता इथं बघा आपली फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट अशी स्ट्रेट येणार. आणि मुंडा मोजूया आपला. इथे बघा आपला मुंडा किती होता, 7.5 इंच. किती आलेला आहे एकदम परफेक्ट असा 7.5 इंच, म्हणजे मुंडा सुद्धा आपला कमी जास्त अजिबात झालेला नाही, एकदम परफेक्ट अशी आपला ब्लाऊज येणार आहे. आणि फिटिंगची लाईन पण तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी आलेली आहे, स्ट्रेट. आता ही फिटिंगची लाईनची शिलाई आपण फिटिंगची ही जी शिलाई मारलेली आहे त्याच्या बाजूला पाव पाव इंचाच्या मार्किंगवर इथं बघा आपल्याला अजून एक्स्ट्राच्या 2 शिलाई मारायच्या आहेत. म्हणजे जरी कस्टमरला नंतर टाईट व्हायला लागला ब्लाऊज तर ही शिलाई खोलून त्यांना ब्लाऊज कम्फर्टेबल असा घालता येईल. तर इथे बघा पूर्ण ब्लाऊज आता आपला इथं स्टिच करून झालेला आहे आणि त्याचा मी तुम्हाला फायनल लुक पण दाखवते. तर बघा ही आहे आपली फिटिंगची शिलाई एकदम स्ट्रेट आहे ना. त्याच्यानंतर ही बघा मुंड्यातली जी शिलाई असते ती अजिबात खालीवर नाही, एकदम परफेक्ट अशी आलेली आहे, बघू शकता. आणि बाही पण बरोबर आपण मधोमध मधून जोडतो ना, त्याच्यामुळे बघा अशी बाहीची घडी घातल्याच्या नंतर पण बरोबर एकदम परफेक्ट अशी येते, कमी जास्त अजिबात होत नाही.
ओके, तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहतील. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर काही प्रॉब्लेम येत असेल ब्लाऊजमध्ये तर तुम्ही आपले बाकीचे व्हिडिओ पण चेक करू शकता. असेच सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल आणि महत्त्वाची माहिती दिलेली आहे.